नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे मुसलमानांना भडकवलं जात आहे. मित्र हो, 2024ची लोकसभा निवडणूक आता काही महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे. मधल्या काळामध्ये भारतातलं एकंदर वातावरण अशांत, अस्थिर करायचं आणि आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये भारताची मोठ्या प्रमाणावर अपकीर्ती करायची, असं काही कारस्थान करण्याचा विरोधी पक्षाचा डाव आहे की काय, अशी शंका यावी असं वातावरण आहे. त्यासाठी मुसलमान हा विषय हत्यार म्हणून वापरला जाणार आहे आणि मुसलमानांचं एकंदर जीवन भारतामध्ये इतकं असुरक्षित आहे, विशेषतः गेल्या 10 वर्षात, की सगळ्या जगानं त्यात लक्ष घातलं पाहिजे, अशा पद्धतीचं एक प्रतिमा उभी करण्याचा प्रयत्न होतो आहे. करण थापर आपल्याला माहिती आहेत, हे एक लेखक आहेत, TV चॅनेलवर अनेकांच्या मुलाखती घेत असतात आणि वादग्रस्त वक्तव्य करणं, वादग्रस्त विषय घेऊन ते पेटवत राहणं हा त्यांचा विशेष आहे. त्यांनी आत्ता नुकतंच प्रसिद्ध झालेलं दार झिया उस सलाम, दार नव्हे झिया उस सलाम यांचं Being in Muslim in Hindu India, Being a Muslim in Hindu India a Critical View नावाचं पुस्तक प्रसिद्ध झालं आहे. त्याचा आधार घेतला आहे. त्याची माहिती देण्याच्या निमित्तानं मुसलमान एकंदर किती वाईट जीणं भारतात जगता आहेत याचं एक चित्र, भेसूर चित्र उभं करण्याचा करण थापर यांनी प्रयत्न केला आहे. त्यांनी मुसलमानांना उद्देशून हिंदूंच्या बाजूनं एकही शब्द काढलेला नाही की हिंदू तुमच्याशी वाईट वागणार नाहीत, असं त्यांनी कुठेही म्हटलेलं नाही. उलट त्यांची परिस्थिती किती वाईट आहे याची या पुस्तकातली आकडेवारी देण्याचा त्यांनी कसा प्रयत्न केला आहे ते आता पाहू. मुसलमानांची लोकसंख्या करण थापर म्हणतात त्याप्रमाणे भारतामध्ये 15% आहे. परंतु केंद्र सरकार आणि राज्य सरकार याच्यामधल्या ज्या नोकऱ्या आहेत त्यात मुसलमानांचं प्रमाण जेमतेम 4.75% आहे. मग IAS, IPS, IFS वगैरे या याच्यामध्ये 3%च्याही खाली आहे आणि आर्मीमध्ये, सैन्यामध्ये मुसलमान 1% सुद्धा नाहीत. आर्थिक परिस्थिती बघितली तर भारतामध्ये दलितांची आणि वनवासी लोकांची जी अवस्था आहे त्याच्यापेक्षा वाईट अवस्था मुसलमानांची आहे असं हा झियाउस सलाम म्हणतो आणि ते करण थापर आपल्याला सांगतायत. आता राजकारणामध्ये जर बघितलं आपण तर मुसलमानांची जी 15% लोकसभा संख्या आहे त्याप्रमाणे लोकसभेमध्ये जे 540 खासदार आहेत त्यापैकी 74 खासदार मुसलमान असायला हवेत, पण सध्या ते केवळ 27 आहेत. भारतामध्ये 28 राज्य आहेत, त्यातल्या एकाही राज्याचा मुख्यमंत्री मुसलमान नाही. 15 राज्य अशी आहेत की जिथे मुसलमान मंत्रीच नाही. 10 राज्य अशी आहेत की जिथे जेमतेम एक मुसलमान त्याला मंत्री केलं आहे आणि त्याच्याकडे अल्पसंख्याक विकास असं काहीतरी खातं दिलेलं आहे. आता उत्तर प्रदेशात 19% मुसलमान आहेत, पण उत्तर प्रदेश विधानसभेमध्ये मुसलमान आमदार नाही. मोदींनी 2014मध्ये आणि 2019मध्ये मुसलमान खासदार भाजपच्या वतीनं निवडून आलेला नाही. गुजरात विधानसभेत 1998 नंतर भाजपनं मुसलमान उमेदवार उभाच केलेला नाही. अशी इतकी वाईट अवस्था मुसलमानांची आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणखीनही बरंच त्यांनी माहिती दिलेली आहे की जेणेकरून मुसलमान या देशामध्ये मुसलमानांच्या हत्या होत आहेत, लव्ह जिहादचं प्रकरण असो, गायी पळवण्याचा प्रकार असो, आणखीन अनेक मुसलमानांच्या कत्तली केल्या जात आहेत, त्यांना जवळजवळ त्यांच्यावर सामाजिक आणि आर्थिक बहिष्कार संपूर्ण भारताचा आहे अशा पद्धतीनं त्यांनी मांडणी केलेली आहे. मोहनराव भागवत संघाचे सरसंघचालक यांनी अलीकडे एका भाषणामध्ये सांगितलं होतं, ते करण थापर यांनी उद्धृत केलेलं आहे त्या पुस्तकातलं मोहनराव भागवतांचं भाषण. मोहनराव भागवत काय म्हणाले होते की या देशातले सगळे जे राहतात नागरिक म्हणून ते जवळजवळ सगळे हिंदूच आहेत, त्यांचे पूर्वज हिंदू होते, हिंदू संस्कृतीशी त्यांचा संबंध आलेला आहे, या भूमीशी त्यांचा संबंध आहे आणि ही भूमी हिंदूंची आहे. त्यामुळे मुसलमानांना ते मुसलमान आहेत असं सांगायला सुद्धा आता बंदी होते आहेत आणि याच्याकडे जगानं लक्ष द्यायला पाहिजे अशा पद्धतीची मांडणी केली जात आहे.
आता वस्तुस्थिती काय पहा, या पार्श्वभूमीवर पाकिस्तानामध्ये अल्पसंख्याकांची अवस्था काय आहे याविषयी करण थापर एका शब्दानं सुद्धा तुम्हाला काही माहिती देत नाहीत. पाकिस्तान निर्माण झालं तेव्हा 20% हिंदू होते, आज 1% सुद्धा नाही आहे. साधं आपण क्रिकेटचं उदाहरण घेऊ की भारतामध्ये आत्ता जो क्रिकेटचा संघ आहे, T20 असेल, वन डे असेल, टेस्ट मॅच असेल, त्यात मुसलमान कितीतरी खेळाडू आहेत आणि कसे संबंध आहेत. आता परवा ऑस्ट्रेलियाबरोबर आपला पराभव झाला एक दिवसीय विश्वचषकामध्ये, तर मोदी सांत्वनासाठी गेले होते आणि तो जो मोहम्मद शमी आपला जो अतिशय चांगला गोलंदाज आहे तो मोदींच्या खांद्यावर मान टाकून अश्रू ढाळत होता आणि मोदी त्याचं सांत्वन करत होते की हार जीत खेळात असते, एवढं वाईट वाटून घेऊ नको, पुढे तुम्ही जिंकाल. मोदी त्याला असं नाही म्हणाले तू मुसलमान आहेस तुझ्यामुळे आम्ही हरलो, पण मोदी पनवती असं राहुल गांधी म्हणाले. पण मोदी आता करण थापरने असं आणि पाकिस्तानमध्ये गेल्या 75 वर्षामध्ये जेमतेम एक तो दलपत नावाचा कोणीतरी एक विकेट किपर आला होता, तो हिंदू होता, बाकी एकही हिंदू क्रिकेटर नाही. आणि आपल्याकडे मोहम्मद अझरुद्दीनपासून कितीतरी भरपूर खेळाडू आपण निर्माण केलेले आहेत. दुसरं म्हणजे की आपले पूर्वज एक आहेत असं मोहनराव भागवत म्हणतात. आता करण थापरनी याला पाठिंबा द्यायला काय हरकत आहे? शिवाजी हा समान पूर्वज आहे की नाही हिंदू आणि मुसलमानांचा? शिवाजी जे हिंदवी स्वराज्य स्थापन करणार होता त्याच्यात ते मुसलमानांना हाकलवून देण्यासाठी नव्हतं, ते हिंदूंचं राज्य होणार होतं आणि त्यात मुसलमान सुखानं नांदत होते, त्यांच्यासाठी त्यांना कोणी हाकलवून दिलं नाही. ते न सांगता आज मुसलमान शिवाजीपेक्षा औरंगजेबाला, अफजल खानाला जवळचा मानतात. याविषयी मुसलमानांनी कसं केलं, आत्ता त्यांची ही अवस्था आहे त्याला कारणीभूत ते स्वतः आहेत. त्यांनी अतिरेक केला मागण्यांचा. त्यांनी काय मागणी केली स्वातंत्र्य आंदोलनामध्ये वगैरे की आम्ही इथे राज्यकर्ते होतो, त्यामुळे प्रत्येक गोष्टीत आम्हाला निम्मा वाटा मिळाला पाहिजे. आणि म्हणून त्यांच्यासाठी गांधी नेहरूंनी पॅरिटीचं तत्त्वज्ञान निर्माण केलं की विधानसभेत, लोकसभेत, सरकारी नोकऱ्यात मुसलमानांना 50% अधिक प्रतिनिधित्व पाहिजे. मौलाना आझादांची काय सूचना होती की पंतप्रधानपदसुद्धा जसा महापौर दरवर्षी बदलला जातो तसा एक वर्ष हिंदू एक वर्ष मुसलमान असा पंतप्रधान करायला पाहिजे. आता सैन्यामध्ये आत्ता 1% सुद्धा मुसलमान नाही आहेत.
असं करण थापर म्हणतायत. तो झियाउस सलाम तो पुस्तक हजाराला घेऊन म्हणतायत. स्वातंत्र्य आंदोलनामध्ये स्वातंत्र्यप्राप्तीपूर्वी मुसलमानांचं सैन्यातलं प्रमाण 50%पेक्षा आणि हिंदूंच्यापेक्षा जास्त होतं. सावरकरांनी राजकारणाचं हिंदूकरण आणि हिंदूंचं सैनिकीकरण अशी घोषणा करून त्याप्रमाणे देशव्यापी चळवळ केली. सावरकरांना रिक्रूटवीर अनेक जण म्हणाले, पण त्यामुळे सैन्यातलं हिंदूंचं प्रमाण वाढलं मुसलमानांपेक्षा आणि त्यामुळे फाळणीमध्ये भयंकर अत्याचार झालेले आहेत. पण सावरकरांनी हे जर धोरण राबवलं नसतं आणि सैन्यामध्ये हिंदू अधिक नसते तर आपल्याला अधिक भोगावं लागलं असतं. आंबेडकरवाद हे जे म्हणतात ना, आमचा आंबेडकरवाद आहे. आंबेडकरांनी सैन्यामध्ये मुसलमानांना प्रवेश देताना खूप आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे अशा प्रकारची वाक्य पाकिस्तान नावाच्या पुस्तकामध्ये आहेत. कारण कुराण मुसलमानांना देशभक्त बनवू देणार नाही अशी आंबेडकरांची भीती होती. त्यामुळे पूर्वी मुसलमानांचा 1910चा ठराव काय आहे मुस्लिम लीगचा, आम्ही प्रत्येक विषयात हिंदूंशी फटकून वागणार आहोत. हिंदूंना जे अमृत ते आम्हाला विष वाटलं पाहिजे, आम्ही कुठेही त्यांच्याशी जुळवून घेणार नाही. ही आज मुसलमानांना जर करण थापरनी भाजपच्या काही उमेदवारांची वाक्य दिलेत की मुसलमानांची आम्हाला सत्तेवर येण्यासाठी आता यापुढे आवश्यकता नाही, हिंदूंमध्ये जर जागृती निर्माण झाली आणि हिंदू हिताची काळजी जर त्यांना वाटायला लागली तर केवळ हिंदूंच्या मतावर आम्ही निवडून येऊ शकतो. काँग्रेसनं जो मुसलमानांच्या मनामध्ये एक ग्रह निर्माण केला की त्यांच्याशिवाय हिंदूंचं काही चालणार नाही. आणि जिनांच्या 14 मागण्यांमध्ये काय मागणी आहे? एक भयंकर मागणी अशी आहे की कोणताही कायदा लोकसभेत आणि विधानसभेत मुसलमानांच्या संमती वाचून होता कामा नये. तसं हा अतिरेक नाही का झाला, त्या अतिरेकाची कुठेतरी परिणाम होतो, प्रतिक्रिया होते आणि मग आता आपल्याला मुसलमानांची काही आवश्यकता नाही. सावरकर जे म्हणाले होते की लांगुल चालन करून मुसलमानांची देशभक्ती तुम्हाला अशा प्रकारे विकत घेता येणार नाही. तुम्ही आत्मभान वाढवा, याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्या वाचून, विरोधात तर तुमचा विरोध उच्छेदून हिंदू एकट्याच्या बळावर देशाचा कारभार करू शकता, देशाचं भवितव्य घडवू शकतात. ती भाषा मोदींनी वापरली आहे. पण मोदींच्या करण थापरने असं दाखवायला पाहिजे होतं की मोदींनी गेल्या 10 वर्षात जो विकास भारताचा घडवून आणला त्याचा लाभ मुसलमानांना झाला नाही. मुसलमानांना या विकासाचे फायदे मिळू द्यायचे नाहीत असं कुठे काही आहे का? विकासाचे फायदे सगळ्या भारतीयांना सारख्या प्रमाणात मिळत आहेत. ते धर्माच्या आधारावर, जातीच्या आधारावर विकासाचे फायदे वाटले जात नाही आहेत. हे मुसलमानांना केवढं तरी मोठं अभय आहे. हिंदूंचा एकंदर स्वभाव, सहिष्णुता आणि उदारमतवाद हे मुसलमानांना केवढं तरी मोठं आश्वासन आहे, केवढं तरी मोठं विश्वास आहे की हिंदूंच्याकडून त्यांना कोणत्याही प्रकारचा धोका नाही आहे. पण करण थापर आणि मग अशा पुस्तकांचा आधार घेऊन बाकीचे स्तंभलेखक ज्यांच्या हातात टीव्हीवरचे चॅनेल्स आहेत ते माध्यमवीर, हे सगळे मुसलमानांना भडकवण्याचा प्रयत्न केला जात आहे. आता हे वाक्य का नाही करण थापरने घेतलं की तुम्ही 15 मिनटं पोलीस हलवा, मग आम्ही काय हिंदूंची अवस्था करतो पहा. हे वाक्य काय आहे? हे वाक्य देशद्रोहाच्या आरोपाखाली जन्मभर कारागृहात डांबण्याच्या योग्यतेचं आहे, ज्याच्यामुळे हिंदूंना राग येणं साहजिक आहे. आणि हिंदूंनी जर सामाजिक आर्थिक बहिष्कार टाकला असेल तर त्याबद्दल त्यांना दोष नाही देता येणार. हा तसा हिंदूंनी जाणीवपूर्वक बहिष्कार टाकलेला नाही, हे नकळत आहे आणि त्याच्यात सुधारणेला भरपूर वाव आहे. मुसलमानांनी जर उद्या हे केलं की आमचा राम मंदिराला पाठिंबा आहे, राम आमचा समान पूर्वज आहे, ज्ञानवापी मशीद किंवा मथुरा, काशी या ज्या आहेत, पुरावे मिळत आहेत ना तुम्हाला, खाली मंदिरं होती अशी, मग मुसलमानांनी हे विषय नको ते हिंदूंना दुखावणारे लावून का धरायचे? आपण वेगळे आहोत असं अस्तित्व का दाखवायचं? तुमचे पूर्वज समान आहेत, तुम्ही पूर्वीचे हिंदू आहात, हे तथ्य मान्य करायला काय हरकत आहे? त्यामुळे जरी मुसलमानांना भडकवण्याचा प्रयत्न होत असला तरी हिंदूंकडून सुद्धा मुसलमानांना शांत करण्याचा, मुसलमानांना त्यांचं मूळ स्वरूप लक्षात आणून देण्याचा, विशेषतः मुस्लिम महिलांमध्ये जाऊन त्यांची बुरखा पद्धत, त्यापासून त्यांना जो त्रास होतोय तो त्रास दूर करण्याचा कितीतरी प्रयत्न वेगवेगळ्या पातळ्यांवर चालू आहेत. त्यामुळे परिस्थिती अगदी बिघडेल, हाताबाहेर जाईल असं नाही आणि मोदी सरकार समर्थ आहे. पण विरोधी पक्षाचे प्रयत्न मुसलमानांना भडकावण्याचे चालू आहेत आणि आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये असं दाखवण्याचा प्रयत्न आहे की भारतामध्ये मुसलमानांना माणसाला जनावरापेक्षाही वाईट माणूस म्हणून वागवलं जातच नाही आहे. म्हणून मग ते पुस्तक की being a Muslim in Hindu India, आत्ता हिंदू इंडिया असं का म्हणावं असं तुम्हाला वाटलं? हिंदू राष्ट्र असं काही घोषित केलेलं नाही आहे.
आत्ता हा इंडियाच आहे, हे हिंदू राष्ट्र आहे, पण हिंदू राष्ट्राचं व्यवहारात रूपांतर होताना ते हिंदी राज्य झालेलं आहे. 1937चं शेवटचं वाक्य सांगतो. 1937ला सावरकर हिंदू महासभेचे अध्यक्ष झाले, तेव्हा त्यांनी केलेल्या भाषणात स्वतंत्र भारतामध्ये मुसलमानांना जेवढे अधिकार असतील त्यापेक्षा एकही जादा अधिकार हिंदू मागणार नाहीत, कारण ते आमचे सहोदर आहेत. तुमच्या दारासमोरून गंगा वाहत असताना एक बादली घेऊन तुम्ही मक्केला का जाता पाणी आणण्यासाठी, असं सावरकर त्यांना म्हणाले. इतके हिंदू उदार आहेत आणि जगातल्या सर्व मुसलमानांपेक्षा भारतातले हिंदू तुम्हाला अधिक जवळचे आहेत, असं हिंदुत्वनिष्ठ नेते मुसलमानांना सांगत आले. त्यावर त्यांनी विश्वास ठेवला पाहिजे. आणि करण थापर आणि असे जे मंडळी आहेत मुसलमानांना असं वारंवार जाणीव करून देणं की तुमचं या देशात असुरक्षित जीवन आहे, त्यांच्यापासून सावध राहायला पाहिजे मुसलमानांनी, असं मला वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.